मंडळी, आपल्याला माहिती आहे का, मुंबईत असं एक गणेश मंडळ आहे जिथे दिवसाला 2.5 ते 3 लाख भाविक दर्शनाला येतात आणि ते मंडळ म्हणजेच Lalbaugcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. लालबागच्या राजाची मूर्ती संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. गृहमंत्री अमित शहापासून ते मोठमोठे अभिनेते व दुसऱ्या बाजूला सामान्य ते सामान्य भाविक हा राजाच्या दर्शनाला येतो. 1934 साली नवसाने स्थापन झालेल्या या राजाच्या मागचा इतिहास, संघर्ष आणि श्रद्धेचं सामर्थ्य हे सर्व आपण या व्हिडिओत जाणून घेऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया लालबागच्या राजाच्या गाथेने. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी प्रीतम आणि आपण बघत आहात PoliticalKatta. गोष्ट आहे 1934 सालची. याच साली लालबागच्या राजाची स्थापना करण्यात आली होती आणि राजाची ही स्थापना साधीसुधी नसून नवसाने झालेली स्थापना होती. झालं असं होतं, सध्या अस्तित्वात असलेलं जे आपण लालबाग मार्केट बघतो ना, ते मार्केट निर्माण होण्यासाठी कोळी बांधवांनी व तेथील रहिवासी व्यापारी बंधूंनी गणरायास नवस केला होता. मंडळी, कोळी बांधवांबद्दल सांगायचं झालं तर कोळी बांधवांचा मुख्य व्यवसाय हा मासेमारी असतो. याच भरवशावर ते आपला उदरनिर्वाह करत असतात. आता जिथे Lalbaugcha raja बसतो ते मार्केट म्हणजे लालबाग मार्केट. गिरण गावातील लोकांचे खरेदीचे ठिकाण म्हणून लालबाग मार्केट नावारूपाला आले होते. हे मार्केट सुरुवातीला तेलासाठी प्रसिद्ध होते. तेलाबरोबरच मसाल्याचे पदार्थ, मिरच्या यासाठी हे मार्केट प्रसिद्ध होते. त्या काळी लालबाग मार्केट हे गणेशोत्सवासाठी नव्हे तर तेलासाठी आणि मसाल्यांसाठी फेमस होते. हा होता लालबाग मार्केटचा इतिहास. आता आपण परत येऊया लालबागच्या राजासाठी केलेल्या नवसाच्या गोष्टीवर. तर झालं असं होतं की व्यापारी बंधू आणि त्याचसोबत इतर कोळी बंधूंनी गणरायास नवस केला होता. नवस असं होतं की जर आम्ही या जागी मार्केटची वास्तू बांधण्यात यशस्वी झालो तर तिथेच गणेशोत्सवात तुझी स्थापना करू. गणरायाच्या आशीर्वादाने त्यांची इच्छापूर्ती झाली. त्याच इच्छापूर्तीनंतर पेरूचाळीत जो मोकळ्यावर बाजार भरत होता तो 1932 साली बंद होऊन सध्याच्या जागी कायमस्वरूपी बांधण्यात आला. त्यावेळेसच्या जागा मालकांनी बाजार बांधण्यासाठी आपली जागा दिली होती आणि 2च वर्षांनी म्हणजेच 1932 नंतर 1934 साली बाजाराची वास्तू तयार झाली आणि अशा प्रकारे गणपती नवसाला पावला आणि केलेल्या संकल्पाची इच्छापूर्ती म्हणून 1934 साली पहिल्यांदा आपला Lalbaugcha raja इथे विराजमान झाला आणि तेव्हापासूनच नवसाला पावणारा Lalbaugcha raja अशी ख्याती असलेला आपला राजा जगभरात प्रसिद्ध झाला. मंडळी, लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्य प्राप्तीकरिता जनजागृती व्हावी म्हणून सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. त्या काळात मंडळ गणरायाच्या मूर्तीला वेगवेगळ्या नेत्यांची रूपे देत होता. 1946 साली श्रींची मूर्ती नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या वेशात दाखवण्यात आली होती. त्यानंतर एकच वर्षानंतर म्हणजेच 1947 साली आपला देश स्वतंत्र झाला. त्यावेळी मंडळाने पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या वेशात श्रींची मूर्ती बैलगाडीत विराजमान झालेली दाखवली होती. त्याच्या एक वर्षांनीच म्हणजेच 1948 साली महात्मा गांधी यांची हत्या झाली. तेव्हा त्यांच्या वेशभूषेत मूर्तीचे रूप दाखवण्यात आले.
तर असं काही होतं आपल्या लाडक्या लालबागच्या राजाचा इतिहास. मंडळी, कोणत्याही मंडळाची जर गोष्ट करायची झाली तर त्या मंडळाचा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे मूर्ती घडवणारा मूर्तिकार. तर चला मग आता जाणून घेऊ लालबागच्या राजाचा मूर्तिकाराचा इतिहास. गेल्या अनेक वर्षांपासून संतोष कांबळी हे लालबागच्या राजाची मूर्ती घडवत आहेत. खरं तर लालबागचा राजा साकारणारी हे कांबळी कुटुंबांची तिसरी पिढी आहे. यांच्या आजोबांनी म्हणजेच मधुसूदन कांबळी यांनी 1935 साली ही परंपरा सुरू केली होती. लालबागच्या राजाची सध्या आपण जी मूर्ती पाहतो ती मूर्ती संतोष आणि त्यांचे वडील रत्नाकर कांबळी बनवतात. संतोष कांबळी यांनी एका मुलाखतीत सांगितलं की आताही लालबागच्या राजाचे डोळे, ज्यालाच आपण आखणी म्हणतो, ते काम माझे वडील करतात आणि हे काम करायला त्यांना 6 ते 7 तास असा वेळ लागतो. इतक्या तासांची मेहनत घेतल्यावरच आपल्याला मूर्तीच्या वैशिष्ट्यांमध्ये चेहरा, सौम्य स्मित आणि एक अद्वितीय बसण्याची शैली पाहायला मिळते. याच कारणामुळे राजाची मूर्ती भाविकांना आकर्षक वाटते. तर मंडळी, ही होती लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची कहाणी. श्रद्धा, संघर्ष आणि संस्कृतीची. तुम्हाला या कहाणीतील कोणता भाग सर्वात जास्त भावला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर PoliticalKatta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय गणेश.